नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात बालेवाडीत संपन्न झालेल्या वर्ल्ड पुणे मॅरेथॉन स्पर्धेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर, ऑफर, ऑफर! आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत या तीन महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण तीन महिन्यांमध्ये वीस हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण तीन महिन्याच्या खरेदीवर तीस हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण तीन महिन्यांमध्ये चाळीस हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण तीन महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे पन्नास हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार बत्तीस इंची एल ई डी टी व्ही. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर या तीन महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. नुकताच बालेवाडी स्टेडियम येथे संपन्न झालेल्या पुणे वर्ल्ड मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहा हजार स्पर्धकांनी भाग घेतला होता. यामध्ये पिंपरी चिंचवड व मावळमधील दीडशे दिव्यांग व्यक्तींनी सहभाग नोंदवला होता. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल बालेवाडी येथे पुणे वर्ल्ड मॅरेथॉन या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेमध्ये जवळपास सहा हजार स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. पिंपरी चिंचवड व मावळ येथून जवळपास दीडशे दिव्यांग स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर पोलीस कमिशनर कृष्णप्रकाश, इनरव्हील निगडी प्राईडचे प्रेसिडेंट डॉक्टर कमलजीत कौर दुल्लत, इनरव्हील मावळ शक्तीच्या प्रेसिडेंट ज्योती भरत राजिवडे यांच्या हस्ते फ्लॅक्स दाखवून ही स्पर्धा सुरू करण्यात आली. स्पर्धेच्या प्रसंगी उपस्थित मान्यवर रोटरी निगडीचे माजी अध्यक्ष हरविंदर सिंग दुल्लत, सामाजिक कार्यकर्ते भरत नाना राजिवडे, दिव्यांगाचे मार्गदर्शक तानाजी मराठे, उद्योजक अमनदीप सिंग दुल्लत, मावळ शक्ती सेक्रेटरी सूर्या शेख, खजिनदार राजश्री नायकरे, एडिटर छाया साळुंके, मोहिनी काळे, वैशाली लगाडे, रेखा बरिदे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा सकाळी सहा वाजता सुरू झाली. दिव्यांग स्पर्धकांसाठी पाचशे मीटर अंतर ठेवण्यात आले होते. सर्व स्पर्धकांनी अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने ही स्पर्धा पार पाडली. स्पर्धा संपल्यानंतर उद्योजक अमरदीप सिंग दुल्लत यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. सर्व दिव्यांग सहभागी स्पर्धकांना मेडल, जिमची बॅग तसेच फूड पॅकेट देण्यात आले. सर्व दिव्यांग स्पर्धकांना गाडीमध्ये बसून व्यवस्थित पुन्हा पाठवण्यात आले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.